देऊळगाव माळी येथे राज्यस्तरीय वाघ्या मुरळी स्पर्धा संपन्न. बदलत्या काळाच्या ओघात अनेक अस्सल लोककला लुप्त होण्याच्या मार्गावर आहेत. मात्र पोटाची खळगी भरण्यासाठी काही कलावंतांनी प्राचीन काळापासून चालत आलेल्या प्राचीन कला आजही जिवंत ठेवल्या आहेत. जागरण गोंधळ घालणाऱ्या वाघ्या मुरळीचा आवाज ग्रामीण भागात आजही गुंजत असल्याचे चित्र दिसून येत आहे. तोच घुंगरांचा नाद मेहकर तालुक्यातील देऊळगाव माळी येथे वाघ्या मुरळीची राज्यस्तरीय भव्य स्पर्धेत गुंजला. यामध्ये परभणी, औरंगाबाद, बुलढाणा, जालना, नाशिक, जळगावसह इतर जिल्ह्यातील वाघ्या मुरळी पार्टीने सहभाग नोंदविला होता. वाघ्या मुरळीच्या जागरण गोंधळ स्पर्धेच्या कार्यक्रमांमधून स्त्रीभ्रूण हत्या, लेक वाचवा लेक शिकवा, व्यसनाधीनता, ग्राम स्वच्छता, स्वच्छ भारत मिशन, हुंडाबंदी, दारूबंदी, बालविवाह नको, एकत्र कुटुंब पद्धती, आईवडिलांचा सांभाळ करा, वृद्धाश्रम नको अशा अनेक समाजप्रबोधनाच्या गीताच्या माध्यमातून समाज जागृती करत ही भव्य दिव्य स्पर्धा संपन्न झाली. या स्पर्धेत शिवमल्हार वाघ्या मंडळ धोत्रा नंदाई या मंडळाने प्रथम क्रमांक पटकावला.